नमस्कार.
नमस्कार.
कसा प्रचार सुरू आहे?
सध्या मी आण्यापासून सुरुवात केली तर नाणेघाट, कोपरे मांडवे आणि इकडं फार शेवट वडज, चिंचोलीपर्यंत संपूर्ण गावं माझी प्रचार झालेला आहे. सत्तर हजार लोकांपर्यंत मी पायी पायी भेटलेलो आहे. आणि पायी पायी भेटण्याचं कारण हे असं होतं की मी उमेदवार आमदारकीचा आहे. विधानसभा एकशे पंच्याण्णव विधानसभा जुन्नरचा उमेदवार असल्या कारणानं मी मतदारांशी संवाद साधायला गेलो आणि संवाद साधता साधता मतदारांनी मला काही अडचणी सांगितल्या, काही अपेक्षा सांगितल्या, त्याचं विश्लेषण मी या ठिकाणी दोन मिनिटात करणार आहे. बऱ्याच ठिकाणी असं झालं की लहान मुलं असतानाच वडील वारलेले आहेत, त्यांचा आधार संपला, आजी आजोबांनी मुलांना सांभाळलं, मुलाला शिकवता शिकवता आजी वडिलांच्या अपेक्षा आहेत की आम्ही आता मुलाला शिकवलं, आमची जबाबदारी आम्ही पार पाडली, पण आता आमचे हातपाय चालत नाही, तर आमच्या या नातवाला नोकरीसाठी काहीतरी पहा, त्यांनी हात जोडून विनंती केली. काही ठिकाणी असं झालं की मुलं फार शिकलेली आहेत, चाकण या ठिकाणी दहा पंधरा हजार वर नोकरी करतायत, प्रपंच चालत नाही, लग्न करायचं आहे, मुली मिळत नाहीत. ते म्हणले एवढ्याशा तुटपुंच्या पगारामध्ये जायला यायला आणि खायलाच त्याला पैसे पुरत नाही, त्यांच्या नोकरीची व्यवस्था पहा. काही मुली डी एड बी एड झालेल्या आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही. काही मुलं अशी आहेत की आठवी दहावी बारावी म्हणजे त्यांना शिक्षणासाठी आईवडील पूरक ठरले नाहीत, त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळं असा टक्केवारी जी आहे तालुक्यामध्ये वीस ते तीस टक्केवारी ही मुलांची आहे आणि त्यांना नोकरी पाहिजे. व्यवसायामध्ये व्यवसायामध्ये त्यांना अर्थसहाय्य पाहिजे, अशी मुलं आहेत. आणि त्या मुलांशी संवाद साधल्यानंतर त्यांचं जे बौद्धिक स्तर आहे तो मला एवढं उंचावलेला वाटलं नाही, कारण त्यांच्या शिक्षणानुसार ते माझ्याबरोबर चर्चा करत होते, त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. नंतर मी आण्याला जेव्हा सुरुवात केली तर आण्यामध्ये त्या बायांनी सांगितलं, महिलांनी सांगितलं की पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली भारत स्वतंत्र होऊन, बरेचसे आमदार झाले नंतर गेले, परंतु आमच्या डोक्यावरचा हंडा आणि कमरेवरचा हंडा काही उतरला नाही. तीच परिस्थिती मी मावळात पाहिलं तर मावळामध्ये तीच, कारण आता भात काढणे आणि जोडणीचं काम चालू आहे. महिला संध्याकाळी सात वाजता साडेसहा सात वाजता घरी जातात आणि घरी गेल्यानंतर दोन ते अडीच किलोमीटर पायपीट केलेली. एका महिलेने मला अक्षरशः शिव्या दिलेल्या आहेत, मुडद्या हो तुम्ही येता आणि आता आमचं मतदान घेता आणि पाच वर्ष कुठं जाता रे, अक्षरशः त्या बाईने तळतळाट करून बोललेली आहे. मग मी त्यांना प्रत्यक्ष भेटून आण्याला पण मी बोललेलो आहे आणि इकडं पण बोललेलो आहे की जर आण्याच्या पाण्याचा प्रश्न, महिलेच्या डोक्यावरचा आणि खांद्यावरचा हंडा जर मी एक वर्षात नाही काढला तर तिथल्या महिलांनी मला जोड्याने मारावं, तिथल्या पुरुषांनी माझं तोंड काळं करून पूर्ण शिवारात माझी धिंड काढावी, असा स्टॅम्प लिहून द्यायला मी तयार आहे. मावळामध्ये पण तीच शपथ मी त्या ठिकाणी घेतलेली आहे, पण मावळातली परिस्थिती थोडीशी वेगळी आहे आणि पठारापेक्षा, म्हणून तिथं दोन वर्षाचा कालावधी मी मागितलेला आहे. आणि माझा हेतू एवढा आहे की हे दोन प्रश्न ज्वलंत, नोकरीचे प्रश्न ज्वलंत, महिला सबलीकरणासाठी अडचणी आहेत. आज आपल्या महिलेला अडीचशे ते तीनशे रोज मिळतो आणि लोकांचा कल आहे की माझा मुलगा शिकला पाहिजे, मग इंग्लिश मिडियमला टाकण्याची प्रथा चालू झालेली आहे. आणि के जीपासून पहिलीपासून किंवा के जीपासून जर पाहिलं तर पंधरा ते तीस हजार रुपये फी वर्षाला आहे. जर महिलेला तीनशे रुपये रोज, पुरुषाला चारशे रुपये रोज किंवा पाचशे रुपये रोज आणि एक दिवस सुट्टी, त्यांचं जर अर्थकारण पाहिलं तर पंधरा ते वीस हजार रुपये महिन्याला फक्त अर्निंग आहे आणि तीस ते चाळीस हजार रुपये मुलाला भरणं हे कुठपर्यंत, दहावीपर्यंत ठीक आहे, पुढं पुढं जाईल तसं साठ सत्तर हजार फी होते. म्हणजे शिक्षणाचं प्रायव्हेटीकरण झालं, आरोग्याचं प्रायव्हेटीकरण झालं, त्यामुळे लोकांना अडचणी भरपूर आहेत. शेतीमालाविषयी अडचणी आहेत, माल तयार केल्यानंतर उत्पादित खर्च मोठ्या प्रमाणात आहे, त्याप्रमाणे उत्पन्न मिळत नाही, बाजारभाव मिळत नाही, अशा बऱ्याचशा अडचणी तालुक्यात मला पाहायला भेटल्या. आणि लोकांचं डायरेक्ट म्हणणं आहे की पाच वर्षानंतर सगळे येतात, पाच वर्षानंतर तुम्ही कुठं जाता, तुम्ही कुणी आम्हाला विचारत नाही, सगळा राग माझ्यावर निघाला. याचं कारण म्हणजे कोणताही उमेदवार घरोघरी सर्वसामान्य नागरिकांना घरोघरी पोचले असतील पण सर्वसामान्य का गेले नाही. राजकारणी इथून मागं मी पाहिलेलं आहे की जो उमेदवार असतो तो कार्यकर्त्यांकडे जातो, कार्यकर्त्यांच्या घरी जातो, त्यांना गावची सगळी परिस्थिती विचारतो. परंतु मी सर्वसामान्य लोकांकडे गेल्यानंतर लोकांनी वेगळ्या पद्धतीने माझ्यावर धावून आलेले आहेत, ही खरी परिस्थिती आहे. पण माझं असं म्हणणं आहे की आता मी टॉप तीनमध्ये आहे, अकरा उमेदवार आहे. खरात साहेबांनी माझ्या मते अतुल शेटला पाठिंबा दिलेला आहे असं कळालेलं आहे. दहा उमेदवारामध्ये मला मुंबईची एक सर्वेची टीम भेटली होती, त्यांनी सांगितले की पहिल्या तीनमध्ये तुमचं नाव घेतलं जाते आणि जर जनाने म्हणजे जनमताचा कोल जर वाढला किंवा जनमताने ठरवलं तर शंभर टक्के मी आमदार होईल अशी मला खात्री वाटते. परंतु मला जर काही यश नाही आलं किंवा दहा उमेदवार आहे, मी हक्काने म्हणू शकत नाही मीच आमदार म्हणून, पण दहा जणांमध्ये एखादा आमदार होत असेल तर त्याला विनंती आहे माझी की गोरगरिबांचे प्रश्न फार ज्वलंत आहेत, ते तुमच्याकडे वेगळं काही मागत नाही, त्यांनी कुणी माझ्याकडे पैसे मागितले नाही, कुणी काही मागितलं नाही, परंतु काही लोकांनी मला स्वतःहून ओवाळलं, काही वयस्कर माझ्या आजीसारख्या महिलांनी माझा मुका घेतलेला आहे, वडीलधाऱ्या मंडळी माझ्या पाया पडलेत स्वतः की बाबा तू पहिल्यांदा माणूस असा आला की घरापर्यंत आला. जनता फार भोळी आहे, जनतेचा काही दोष नाही, परंतु जर निवडून येणारा एखादा उमेदवार तो आमदार होणार आहे तर ह्या ज्वलंत प्रश्नाकडे त्यांनी लक्ष द्यावे, ही माझी त्यांना नम्रतेची विनंती आहे. मग बाकीच्या शेती कृषी विषयात बरं बऱ्याचशा अडचणी आहेत, हमी भाव मिळाला पाहिजे, कांदा सोयाबीन टोमॅटो याला हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या याच्यावरचा जी एस टी केला पाहिजे. आणि धरणाच्या बाबतीत म्हणलं तर पाणी वाटप संस्था ही मंत्रालयात ठरलेली असते, आमदार तिथं प्रतिनिधी असतो, सदस्य असतो. आणि अतुल शेठचं नशीब चांगलं आहे की अतुल शेठ आमदार झाल्यापासून पर्जन्यमान वाढलेलं आहे. आणि शरददादा सोनवणेंच्या बाबतीत दोन वर्ष थोडंसं दुष्काळ सदृश परिस्थिती होती म्हणून पाण्याचा तुटवडा होता, साठ ते पासष्ट टक्केच धरणं भरलेली होती. मग खाली पाणी वाटप करताना तालुक्याला पाणी थोडं कमी आलं, त्याच्यामध्ये त्यांचा दोष नाही. पाण्याचं राजकारण न करू नये, कुणी पाणीदार म्हणू नये, कुणी शिलेदार म्हणू नये, कुणी शिवभक्त म्हणू नये.
उमेदवार हा उमेदवार असतो आणि लोकांना माहीत नाही अजून की आमदार झाल्यानंतर आमदारला पगार किती मिळतो. तर आमदारला दोन अडीच लाखापर्यंत पगार आहे हे लोकांना माहीत नाही. आणि जो पगार घेतो त्याला नोकरदार म्हटलं जातं. नोकरदारांना पगार देतो आणि जो पगारावर ठेवतात ते मतदार पगारावर आपल्याला ठेवतात. त्याच्यामुळे तुम्ही बटन दाबता म्हणून आम्ही निवडून येतो आणि आम्हाला पगार चालू होतो. जेव्हा मी पगार घेतो तेव्हा मी नोकरदार आहे, कर्मचारी आहे आणि सेवक आहे. सेवा करणं हे आमचं काम आहे. पाच वर्षासाठी मतदारांनी आपल्याला संधी दिलेली, तीच सेवा आपल्याला करायची. आणि लोकशाही बळकट होण्यासाठी मी उभा राहिलो. माझा खर्च फक्त अंदाजे सव्वा ते दीड लाख होईल. पुढच्यांचा खर्च मला माहीत नाही, पण आवडावा खर्च आहे. आणि मी थोडक्यात सांगतो, मतदारांना आवाहन करतो, लोकशाही माझ्या बुद्धीने, माझ्या कलेने पहा. जर कोट्याधीश माणूस इलेक्शनला उभा राहिला आणि तो निवडून आला आणि पुढच्या पाच वर्षात त्याच्याविरुद्ध उभं राहायचं तर परत आपल्याकडं कोट्याधीश पैसा पाहिजे, कोट्याने पैसा पाहिजे. आणि माझ्यासारखा सर्वसामान्य जो शिकलेला आहे, त्याला समाजाची जाण आहे, तो दीड लाखात निवडून आला तर पुढच्या वेळेस माझ्याविरुद्ध ज्याच्याकडे दीड लाख आहे असे हजारो कार्यकर्ते उभे राहतील आणि खऱ्या अर्थाने तिथून पुढे लोकशाही चालू होईल. आता काय झाले, सगळे बलाढ्य लोक, महाराष्ट्राचा इतिहास पाहता सगळे बलाढ्य, पैशाने मोठे असलेले लोक उभे राहिलेले आहेत. मतदारांना माझी विनंती आहे की आपण सद्बुद्धीने एक सर्वसामान्य घरातला सुशिक्षित, काम करण्याची ज्याची जिज्ञासा आहे, लोकांप्रती त्याला आदर आहे, अशा व्यक्तीला निवडून द्यावं हीच विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.